नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Kokani Engineer आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे तुमचा मित्र kundan pardhi, consulting civil engineer. गेली अनेक वर्ष मी मंडणगड दापोली परिसरात बांधकाम क्षेत्रात तसेच डिझाईन क्षेत्रात कार्यरत आहे. आपल्या कोकणातील लाल माती, इथला मुसळधार पाऊस आणि आपल्या कोकणी माणसाची गरज हे सर्व ओळखून आजवर शेकडो घरांचे नकाशे, प्लॅन्स आणि डिझाईन्स बनवले आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला तर घर बांधायचं असतं, पण आपल्या बजेटनुसार, आपल्या जागेनुसार परफेक्ट plan मिळत नाही. तुमची हीच अडचण दूर करण्यासाठी आणि माझी सर्व डिझाईन तुम्हाला घर बसल्या एका क्लिकवर उपलब्ध करून देण्यासाठी मी आज लॉन्च करत आहे माझी नवीन website Kokani engineer dot in. मित्रांनो, ही वेबसाईट खास करून कोकणातील आणि महाराष्ट्रातील घरांच्या गरजा ओळखून बनवलेली आहे. इथे तुम्हाला one B H K, two B H K bungalow आणि वास्तुशास्त्रानुसार बनवलेले तयार प्लॅन्स एका क्लिकवर मिळतील. वेबसाईटचं पहिलं आणि बेस्ट फीचर म्हणजे हे सर्च बार. तुमचा प्लॉट किती मोठा असो किंवा छोटा असो, इथे साईज टाका. उदाहरणार्थ तीस बाय चाळीस सर्च केलं की तुम्हाला त्या साईजचे खूप सारे ऑप्शन प्लॅन्स आप तुमच्या डोळ्यासमोर मिळतील. जर तुम्हाला रेडीमेड plan नको असेल आणि कस्टम plan हवा असेल तर त्यासाठी आम्ही खास कस्टम plan इन्क्वायरी हे फीचर्स दिले आहे. इथे फक्त तुमचं नाव, नंबर आणि तुम्हाला घर कसं हवं आहे याची माहिती भरा आणि सबमिट करा. तुमची रिक्वायरमेंट थेट माझ्यापर्यंत येईल आणि मी स्वतः तुम्हाला कॉल करून बेस्ट plan देईन. फक्त प्लॅनच नाही तर घर बांधायला किती खर्च येईल किंवा घराला कलर कॉम्बिनेशन कसं असावं याची माहिती देणारे टूल्स आपल्या वेबसाईटवर आहेत. थोडक्यात काय तर Kokani engineer dot in म्हणजे तुमच्या घराच्या स्वप्नाला पूर्ण करणारी पहिली पायरी आहे. तुम्ही स्वतः एकदा वेबसाईटला भेट द्या, इथले फीचर्स जाणून घ्या. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, आत्ताच क्लिक करा आणि व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील.